नमस्कार, पुन्हा स्वागत आहे आपल्या पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड या सुंदर मालिकेमध्ये. मागच्या भागात आपण मनाने शरीर कसं बरं करायचं हे जाणून घेतलं. आजचा विषय आहे वेल्थ अँड SuccessManifestation, म्हणजेच मनाच्या शक्तीने संपन्नता आणि यश आपल्या जीवनात कसं आकर्षित करायचं. Joseph Murphy सांगतात, your subconscious mind is a magnet that attracts whatever you believe. आपलं मन सतत आकर्षणाचं कार्य करत असतं. आपले विचार म्हणजे संकेत आणि युनिव्हर्स त्या संकेतांना प्रतिसाद देतं. जर मनात माझ्याकडे पैसे नाहीत अशी भावना असेल तर युनिव्हर्स पैसे नाहीत हीच स्थिती परत परत देत राहतो. पण ज्या क्षणी तुम्ही विचार करता, विचार बदलता, मी संपन्न आहे, माझ्याकडे भरपूर आहे, त्या क्षणी ऊर्जा बदलते आणि संधी आपोआप येऊ लागतात. एक सत्य घटना सांगते. एका तरुणाने दररोज रात्री झोपण्याआधी शांतपणे डोळे बंद करून स्वतःला म्हणायचा, I am successful, money flows to me freely and easily. तो त्यावेळी एक साधा कर्मचारी होता, पण काही महिन्यांनी त्याला प्रमोशन मिळाली आणि त्याचं इन्कम वाढत गेलं. तो म्हणाला, मी काही जादू केली नाही, मी फक्त माझं मन समृद्धीच्या भावनेत बुडवलं. हीच आहे सबकॉन्शियस मॅनिफेस्टेशनची खरी जादू. आता तुम्ही कसं करायचं आहे? संपन्नता निर्माण करण्यासाठी तुम्हाला फक्त तीन गोष्टींची गरज आहे. विचारांचा बदल, मला नाही मिळतपासून मला मिळतंयपर्यंत. दुसरं आहे भावनेचा अनुभव, जणू तू किंवा तुम्ही आधीच संपन्न आहात असा भाव मनात ठेवायचा आहे. आणि तिसरं आहे विश्वास, युनिव्हर्स तुमच्या बाजूने काम करतंय हे नेहमी मान्य ठेवा. आता आपण मॅनिफेस्टेशन टेक्निक करणार आहोत पाच मिनिटांची. शांत जागी बसायचे, खोल श्वास घ्यायचा आहे आणि डोळे बंद करायचेत. स्वतःला एका प्रकाशाने वेढलेलं पाहायचे, सोनेरी प्रकाश हवा. समजा की हा प्रकाश ॲब्युंडन्स एनर्जी आहे जो तुमच्यातून वाहतो आहे आणि मनात म्हणायचे, मी संपन्नतेचा स्रोत आहे, माझ्याकडे भरपूर आहे, माझं जीवन समृद्ध आहे. हे शब्द भावनेने म्हणा, जणू तुम्हाला तो खरोखरच अनुभव होतोय.
विश्व नेहमी तुमच्या भावनेला प्रतिसाद देतं, शब्दांना नाही. जर तुम्ही आतून मी पुरेशी आहे किंवा मी पुरेसा आहे असं जाणवलं, तर बाहेरचं जगसुद्धा तुम्हाला पुरेपूर देतं. लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही कृतज्ञतेने युनिव्हर्सकडे पाहणार, तेवढीच नवी दारं उघडत जातील. पैसा आणि संधी माझ्याकडे सहज येतात. मी समृद्ध आहे, सुरक्षित आहे आणि आनंदी आहे. युनिव्हर्स माझ्या बाजूने आहे. मी जे करतो किंवा करते ते यशस्वी होतं. माझं जीवन सोनेरी प्रकाशाने उजळलेलं आहे. संपन्नता ही फक्त पैशांची गोष्ट नाही, ती मनाच्या स्थितीची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही मनाने समृद्ध होता, believe that you already have it and it shall come to you. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत लव्ह अँड रिलेशनशिप मॅनिफेस्टेशन, प्रेम आणि नात्यांमध्ये आकर्षणाचं रहस्य. तोपर्यंत दररोज ही प्रॅक्टिस करा आणि विश्वास ठेवा, युनिव्हर्स तुमच्यासाठी नेहमी काम करतंय. धन्यवाद.